नमस्कार, शुभप्रभात. मी Bhurbude Somnath, निसर्गप्रेमी तथा महाराष्ट्र पर्यटन गाईड. आपण नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर आज आपण आपल्या या निसर्गावरून गड किल्ले बघतोय. बघा, आजचं वातावरण खूप छान आहे. आपल्याला या ठिकाणी स्टार्टिंगला जो दिसतोय डोंगर पर्वत आहे, हा आहे नागफणी. स्टार्टिंगचा इकडच्या उजव्या हाताला नागफणी, त्याच्यानंतर आयताकृत आपल्याला हा जो दिसतोय तो आहे हरिहर आणि हा हरिहरच्या शेजारी आहे ब्रह्मा. ब्रह्मानंतर आपल्याला अत्यंत ब्रह्मगिरीचं पंचलिंग असं विलोभनीय चित्र आपल्याला दिसतंय. बघा, आज अत्यंत सुंदर आणि क्लीन वातावरण झालेलं आहे आणि जे ब्रह्मगिरीच्याच मध्यभागी, अत्यंत मध्यभागी दिसत आहेत ते ए एम केच्या लाईनी दिसत आहेत आपल्याला. आल अलंग कुलंग मदन या रेंजेस आपल्याला या ठिकाणावरून अनुभवायला मिळतात. तसेच हा ब्रह्मगिरीचा पूर्णतः पर्वत आहे आणि वरती पंचलिंग दिसतंय. खाली हा इथे दुर्ग भंडार आहे आणि ह्या मधल्या त्र्यंबकच्या त्र्यंबकगडाच्या रेंजेस आपल्याला बघायला मिळत आहेत. बघा, अत्यंत सुंदर. आणि हा मोठा इथे दिसतोय हा पर्वत आहे अंजनेरी पर्वत आणि हे अंजनेरीचं मेन बघा इथे पर्वत आणि त्याच्याच साईडला हा महादेव टेकडी, ही आहे महादेव टेकडी. महादेव टेकडीनंतर इकडे आपल्याला सरळ असंच दिसतंय. या ठिकाणी साईडला आहे हा वाघेरा किल्ला. बघा, वाघेरा पण अगदी छान आपल्याला दिसतोय आज. बघा, अत्यंत सुंदर, खूप सुंदर. नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत सुंदर आहे. बघा, खूप छान निसर्ग दिसतोय. पर्वत, सर्व पर्वतांनी वेढलेला हा त्र्यंबक नगरी. आणि हा मी जो व्हिडिओ घेतोय हा आहे अंबई अंबई डोंगराचा व्हिडिओ. आंबा डोंगर म्हणून ही परिक्रमा जी माझी असते, या परिक्रमेपासून आपण विलोभनीय क्षण अनुभवू शकता. बघा, हे खाली जे दिसतंय ब्रह्मगिरीच्या कुशीमध्ये अगदी खाली हे लाईटमध्ये दिसतंय हे माझं गाव अंबई आणि हा माझ्या गावचा डॅम बघू शकता, अंबई डॅम अत्यंत सुंदर. धन्यवाद. प्रत्येकाने असे सकाळ अनुभव, प्रत्येकांना यस सूर्य उगवताचे अनुभव प्रत्येक माणसाने खरंच अनुभवले पाहिजे. खूप सुंदर, मनाला शांत असं वाटणारे हे वातावरण. आपल्याला नवीन वर्षाची साथ आणि सुख समाधानाची साथ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.